ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खासदार संजय राऊत यांना मंत्री भरतशेठ गोगावले यांचे रोखठोक उत्तर दिले, थेट खुले आव्हान. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर टीका केली होती. त्याच टीकेला आता कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी थेट उत्तर दिले असून संजय राऊत यांना खुले आव्हान देखील दिलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले.
आता मुडदे होते का काय, त्याने जर कदाचित जर ती हे पाहिलेलं असेल की आमच्या सभागृहामध्ये पाय टाकायला जागा नव्हता, पूर्ण गॅलरी पूर्ण भरलेली होती, खाली संपूर्ण ग्राउंड भरलेलं होतं आणि लोकांना उभं राहिलेले होते, एवढी प्रचंड गर्दी. काय आता ह्यांना जर तो मुडदे समजत असेल संजय राऊत, तर येणाऱ्या न महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीला आम्ही दाखवून देऊ ना, आम्ही मुडदे आहोत का मर्द आहोत ते आम्ही येणाऱ्या निवडणुकीला दाखवून देतो.
शिवसेनेत पडलेल्या राजकीय फुटीनंतर शिवसेनेचे दोन स्वतंत्र मेळावे हे आयोजित केले जात असतात. याच मेळाव्यावरून उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर टीका केली होती. त्याच टीकेला आता कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी रोखठोक उत्तर दिलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.